तर हाय नमस्कार, मर मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय सांगावं बाया, मला इतकी नजर लागते ना तर शंभर वेळा माझा गजराच पडतोय बघा. एकदम ताजं तवानं टवटवीत आहे. काल आणलं तर ना, काल आणलं तर गजरा फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि हो का आता मरणाचं हे झालं तर या सारखं पडायला लागलं तर सारखं पडायला लागलं तर. तर सांगा ह्या साडीला किती वर्ष झाली असतील? तर ही साडी का नाही मला रक्षाबंधनच्या टायमाला का नाही कर्नाटकच्या गणेश दादानं गिफ्ट केली होती. भरपूर साड्या आहेत काटा पदराच्या नवीन नवीन, म्हणलं कशाला घ्यायची म्हणून मी काय घेतलीच नाही बघा संक्रांतीला साडी. तर ही साडी कशी काय दिसते. आणि ही ब्लाऊज का नाही माझी मम्मी आहे का नाही ह्याची नाशिकची, त्या नाशिकच्या मम्मीनं माझ्यासाठी का नाही एक निळी भडक साडी आणली होती आणि त्याच्यावर का नाही हिरवा ब्लाऊज आला होता. पण ह्याच्यावरचा ब्लाऊज का नाही मिसनीत दिला होता, ते काय त्या मिसनीवालीनं गमावला का काय कळलं नाही हेच. मग हे का ही ब्लाऊज घातलेला आहे मी त्याच्यावर. हे बघा, सुरुवात यूट्यूबला मीच केली होती बरं का, पहिला असला जम्पर घालायची, पण लय जणांच्या अंगावर दिसायला लागलं. मग आता ही आपण फॅशन आता चेंज करायची, मी फॅशन चेंज करणार आहे. तर मी साडी ही घातली या व्यवसायासाठी रेडी झाली आहे. चला जगाच्या लाज काज, वरचं मणी मंगळसूत्र घातलं, हे माझा घंटन घातला, कानातलं आहे. मग काय तर नाही तर राधी काळ्या मण्यावरच होती नुसती, आहे का नाही. पण आता आता छान छान नवीन नवीन साड्या आहेत त्या, छान छान गळ्यातलं कानातलं सगळं आहे. हो का, आज लय बऱ्याच दिवसानंतर फॅन्सी एवढी इनी घातली या. काय माहिती आहे का, ब्युटी पार्लरला जायचं होतं मला, पण जाणंच नाही झालं. काय सांगू तुम्हाला, लय जीवाची ताना ताण. पैसा आहे तर सगळं आहे, वासन सूद पाहुणा रावळा माहेर हिंडणं फिरणं सगळं पैशाच्या जीवावर आहे. पैसा नाही तर दुनिया काय सुद्धा नाही बघा. तर आता मी रेडी झाली या, तयार झाली व्यवसायाला जायसाठी. मैत्रिणीने दोनदा तीनदा फोन केला होता की राधाताई कवा येता कवा येता. मी म्हणलं थांबा मेघाताई म्हणलं, मला लुगडं तर घालू द्या म्हणलं, सकाळपासून गावांवरच हाय माझं गजरं. थांबा गजराच पुढं घेते. अहो कसं एवढ्या महागा मोलाचं गजरं आणलं तर त्याला महागं टाकून जमत नाही ना. तर आता का नाही छोकुलीचं पण आवरलेलं आहे. छोकुलीला मी एकदम सुंदर अशी साडी घेतलेली आहे, तुम्हाला दाखवलं मी घागरा, पण घागरा ती घालायला लागली होती. म्हणलं नको घागरा घालू म्हणलं छोकुल्या, साडीच घाल म्हणलं, मी तुला सुंदर साडी घेतली म्हणलं. म्हणजे मी नाही घेतलेली, मला गिफ्टमध्ये आली होती. मग साडी छान वाटली नाही का, नाजूक ही, मग म्हणलं होईन छोकुलीला घालायला. मग त्या साडीवरचा ब्लाऊज हे झाला होता. तर तुम्हाला बघायची का छोकुली कसली भारी एकदम फंटास्टिक दिसायला लागली आहे. तर चला छोकल्या आण बाय आपलं ताट.
ये इकडं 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 दाखवलं की सगळं राडा रोडात दिसतोय बघा. चला तर हा बघा आपली छकुली आलेली आहे. छकुली एकदम फंटास्टिक अशी आलेली आहे. इकडून ये, इकडून इकडून जरा क्लिअर दिसतंय का? इकडून लयच माकडावाने तोंड दिसतंय. हा का छकुली, हा काय हे आमचं ववसायचं ताट. ववसायला आता आम्ही माया की दोघी जण चाललोया. तर ही साडी बघा चिंचवडची ताय, हो जबीना ताय, अहो तुम्ही मला दिलेली साडी बघा माझ्या लेकीला कसली एकदम फंटास्टिक दिसायला लागली. दिसायला लागली का ना साऊथ इंडियन, काय साऊथ साऊथ इंडियनच का, साऊथ इंडियनच्या हिरोनीवानी दिसायला लागली का छोकली? सांगा तेवढे कमेंट मध्ये दिसते का नाही माझी छोकली नवरी म्हणून तर एक नंबरच शोभणार आहे. हा बघा छोकला जरा लांब जा, थोडं लांब जा. हा बघा कशी दिसते छोकली, कसं दिसतोय आम्ही माया लेकी आहे का नाही एकदम फंटास्टिक. तर त्या टेलरने ना मरणाचं का नाही हे जम्पर चुकवला होता, चुकवला होता, गळा लय मोठा केला होता. हो का मी साडीचा तुकडा काढला, मशीन नीट केली आणि सगळं ऍडजस्टमेंट केलं. हे बघा त्याला नाडी नाही, लेस नाही, काय नाही बसवलं. गळा लय मोठा केला होता, मग साडीचा थोडासा तुकडा काढला आणि त्याला पाठीमागे जाळी जाळी करून टाकली. तर आम्ही मायाली की निघालो आता ववसायला. तर दरवाजा लावलेला नाही, एकदा दरवाजा लावून घेते है का नाही. म्हणलं भांगात कुंकू ही भरायचं होतं, सिंदूर ही लावायचा होता, पण नाही लावलं. म्हणलं आता कुकानं राडा रीड होईल, तर म्हणलं कशाला. काल करमाळ्याला गेली होती.
हो मम्मी, खाली निघले का असंच होतं.
काय हे बघा छोकलीला साडी आवराय सावरायची येत नाही, लय हाय. ह्या मीच खाली सोडलं होतं ग, साडीला उंची आहे, साडीला उंची असल्यामुळं.
हम्म. तेच म्हणते.
तर एक नंबर साडी छोकलीला दिसायला लागली. छोकलीनं पहिल्यांदा संक्रांतीला साडी घातली असेल. दाखव ग छोकल्या.
दरवेळेस असते जीन्स टॉप फराकी.
फराकी जीन्स टॉप माग ना कुठं दाखवती, पुढं दाखव. तर हा बघा छोकलीला ही साडी किती सुंदर दिसायला लागली, दिसायला लागली का नाही. आणि ही माझ्या मैत्रिणीनं मला का नाही गिफ्टमध्ये का नाही माझ्या वाढदिवसाला मला गिफ्ट आणलं होतं. ती मैत्रीण पण इथं आहे बघा, हे गिफ्ट तिनं आणलं होतं मला. तर ती आता म्हणलं छोकलीला घाल. आणि ही कधी आणलं होतं का?
तुळशी बागेतून.
तुळशी बागेतून आम्ही गेलतो का तुळशी बागेत फिरायला, तेव्हा आणलेलं. तर घ्या आपलं ताट आणि चला. काय करावं, काय चुडं या हातात भरलं तोय आणि ह्या हातातलं चुडं जा बघा गळागळाच निघून गेलं. तर मग म्हणलं चला दुसरं बसवून घ्यावं म्हणलं चुडं आणि गजरा बी लावा. तर आता आम्ही मायाली की निघालोय बघा. आता जाता जाता का नाही आम्ही दोघीच नाही.
तर इथं नमो पण येईन. काय बाई माशी घोंगायला लागली या. आज तर चांगली नटाफटा करून हाय मेन. नमो नमो कुठे गेले? चल हो का पुढं? हा या मग लवकर. तर आता आम्ही निघालोय व्यवसायला. पहिल्यांदा मी घर सोडून व्यवसाय चालली बरं का.
तिकडून कुठून मम्मी ग?
हिथनं चल की, हिथनं हिथं पटदिशीनं जातोय की, कोण नाही बघत. छोकलीनं साडी घातली म्हणून छोकलीला लाज वाटायला लागली या. तर चला, झाला का नाही तुमचं वसून ती कमेंट मध्ये सांगा.
काय
मेघाताई झालं का? आले आले मॅडम. हा मॅडम. हा काय गजरा घालायचा का तुला? जा तिथं देवापाशी थांब, जा जा तिथं देवापाशी बस.
नाही बाबा.
बरं ये. हा आव माझा निष्ठून पडलाय वा, या की चला. हो का आमची मेघात आहे तर कसली सुंदर ग बया.
घेऊन आलाय.
लावा तुम्हाला लावायचा असला तर.
बरं लावा आता तुम्ही आणला.
नाही नाही तुम्हालाच आणलाय मी, हातात आणलाय.
कुठं लावायचं?
अव
लावा.
हो का आमच्या मेघात आहे तर कसली फंटास्टिक दिसायला लागली, मोरपंखी साडी न बिडी.
हं? बरं घाला ना.
मला लाली नाही की लावा, मला लाली, मी तुम्हाला गजरा लावते.
हाय की.
आता कशाने लावू ह्याला?
दिसल असं.
काय तर चाप बीप दे की.
ते ठेवा की मग आपलं मेकअप असतं.
झालाय माझा मेकअप, आली बवसायला.
पिनानी
अयो ना ग किटकिट दे की असली तर.
किटकिट कुठं हुडकू घावाना एक तर कुठे लिपस्टिक लावायची या बरं.
अयो आमच्या मेघाताईचे केस जुल्फे जुल्फे.
काय ना बा खाजावा मग
अहो एका रातीत बया.
कुठे लावायची बघा.
आणा की किटकिट.
नाही का कुठं आहे?
नाही बघ घावाना इथं पडली होती आता.
बर चला आता.
काय खीच आहे.
हा का इथं आहे इथं
धरा लावा.
या इकडं. अहो या की इकडं, काय लाजताय?
दिसल असं लावा.
अहो ह्योच सण आहे, धरा जुल्फे तुमचे.
आता नीट लावलं तर बरं आहे. तिला का गळ्यातलं घातलं नाही.
बघा आमच्या मेघाताईला मी गजरा लावला. बघा आमच्या मेघाताई इथं आताची तयारी. आणि कवा मला हे मला बघू की लाली.
झालं झालं. तर तिला तीन कलर आहेत, अजून एक कलर आहे. मी लावलाय तसला लावायचा आहे का?
हो का मेघाताई तुम्ही लावलाय तसला ना ग, मला चॉकलेट द्या. ह्याचंही वाटतं की नाही, ह्यो चॉकलेट आहे.
हा तीच आहे काही लाल असं
हा बाबा लाली लावून घेते अगोदर.
गळ्यातली फळ्यातली.
हा ना. तर हा का मी बी लाली लावली.
आणि आता ववसताना का नाही खरे मजा येणार आहे. तर चला आता पुढचा व्हिडिओ उद्या सकाळीच पडणार आहे ववसतानाचा. तर व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे बरं का. ववसताना कुणी कुणी कसा कसा उखाणा घेतला हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटणार. आजचा खेळ संपला. उखाणं ववसणं. अहो मॅडम उरका की का व? बर जाऊ द्या, जाऊ द्या, उद्याच्याला ववसा तुम्ही. तर चला कुठं ववसायला जायचंय तुम्हाला सांगते मी पुढच्या व्हिडिओमध्ये.